पश्चिम बंगालमध्ये दार्जिलिंगजवळ कांचनजंगा एक्सप्रेसला मालगाडीनं धडक दिल्यानं मोठी दुर्घटना, नऊ जण ठार तर सुमारे पन्नास जखमी. रेल्वे अपघातातल्या जीवितहानीबद्दल राष्ट्रपती, पंतप्रधानांकडून दुःख व्यक्त. अपघातग्रस्तांना पंतप्रधान राष्ट्रीय मदत निधीसह रेल्वे मंत्रालयाकडूनही आर्थिक मदतीची घोषणा. मालगाडीच्या चालकाचं सिग्नलकडे दुर्लक्ष झाल्यामुळे कांचनजंगा एक्सप्रेसला धडक बसल्याचा प्राथमिक अंदाज, रेल्वे मंडळानं दिली माहिती. मणिपूरच्या शांतता आणि सुरक्षेबाबत आज नवी दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठक. जम्मू काश्मीरमधील रियासी इथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा तपास केंद्रीय गृहमंत्रालयाकडून राष्ट्रीय तपास यंत्रणेकडे वर्ग. झारखंडच्या पश्चिम सिंगभूम जिल्ह्यात सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत चार नक्षलवादी ठार. मुंबईत ईव्हीएम यंत्राशी छेडछाड केल्याचं वृत्त प्रसिद्ध केल्याप्रकरणी मिड डे दैनिकाचा माफीनामा, अनवधानानं चुकीचा मजकूर प्रकाशित केल्याचं स्पष्टीकरण. सिक्कीमच्या लँचुंग व्हॅलीत अडकलेल्या राज्यातल्या पर्यटकांना सरकारकडून तातडीची मदत. हवाई दलाच्या विशेष हेलिकॉप्टरनं आज सर्व पर्यटकांना गंगटोकमध्ये आणणार. ओबीसी आरक्षणासाठी उपोषणाला बसलेल्या लक्ष्मण हाके आणि सहकाऱ्यांना सरकारी शिष्टमंडळाकडून चर्चेचं आमंत्रण. हाके मात्र उपोषणावर ठाम. पर्यावरण रक्षणाप्रती नागरी जबाबदारीची भावना रुजवण्यासाठी यंदा मिफमध्ये मिशन लाईफ दाखवणार पर्यावरणविषयक पाच निवडक चित्रपट. आणि आज ईद उल अधा म्हणजेच बकरी ईद निमित्तानं विशेष नमाजसह विविध कार्यक्रमांचं आयोजन. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान आणि राज्यपालांकडून बकरी ईदच्या शुभेच्छा.